है. जिंदाबाद, जिंदाबाद.
व्हॉइस ऑफ मीडिया जिंदाबाद.
पत्रकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. पत्रकार महात्मा गांधी यांचा आमची लढाई कोणाची?
विजय असो.
पत्रकारांच्या हक्काची.
हक्काची. कोण म्हणतंय देत नाही? अरे आवाज दो.
हम एक है.
जिंदाबाद, जिंदाबाद.
व्हॉइस ऑफ मीडिया जिंदाबाद.
अरे या सरकारचे करायचे काय?
खाली मुंडके वर पाय.
खूब है मीडिया, खूब है, बहुत media.
Voice of media, voice of media.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आवाज दो.
हम एक है.
जिंदाबाद, जिंदाबाद.
व्हॉइस ऑफ मीडिया जिंदाबाद.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे आवाज दो.
हम एक है.
जिंदाबाद, जिंदाबाद.
व्हॉइस ऑफ मीडिया जिंदाबाद.
खूब है बढ़िया, खूब है बढ़िया.
Voice of media, voice of media.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली.
साप्ताहिकाचे प्रश्न याबाबत लातूरने प्रतिनिधित्व करत तिथं अडचणी मांडल्या होत्या. त्याचाच धागा पकडत व्हॉइस ऑफ मीडियानं आज आंदोलन उभा केलंय. हे आंदोलन उभा करताना साप्ताहिक आणि दैनिक, छोटी दैनिक यांनाही मोठ्या दैनिकासारखा न्याय मिळावा, त्यांनाही जाहिराती मिळाव्यात, या उद्देशाने आज राज्यभर व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीनं आंदोलन उभा केलंय. या आंदोलनात पत्रकारांच्या विविध मागण्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने शासकीय दर वाढावा, शासनाच्या दैनिकाला जाहिराती वाढाव्यात, द्विवार्षिक पडताळणी ही वर्षातनं 2 वर्षात न करता 5 वर्षात करावी, रेल्वेमध्ये जो आजपर्यंत 50% ही सवलत होती ती पूर्ववत व्हावी, मानधनात वाढ व्हावी, अशा अनेक प्रश्नांना सरकार दरबारी पोहोचवण्यासाठी आजचं आंदोलन व्हॉइस ऑफ मीडियानं उभा केलंय. आज राज्यात पूर्ण राज्यभर तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर हे आंदोलन आहे. येणाऱ्या 10 तारखेला पुन्हा राज्यामध्ये यापेक्षाही मोठं आंदोलन उभा करण्यात येणार आहे. याबाबतच्याही सूचना सर्व जिल्हा अध्यक्षांना देण्यात आल्या आहेत. आज लातूर जिल्ह्यामध्ये साप्ताहिक विंग यांनी आज जे उभा केलेलं आंदोलन आहे ते खूप चांगल्या प्रकारे आंदोलन उभा केले. उपस्थिती ही 100% आहे. त्यामुळं साप्ताहिक विंगच्या प्रदेशाध्यक्षांचं, साप्ताहिक विंगच्या जिल्हाध्यक्षांचं, त्यांच्या सहकाऱ्यांचं जिल्हा कार्यकारिणीच्या वतीनं त्यांचे अभिनंदन करतो आणि आपल्या मागण्या शासन दरबारी नक्की पोहोचतील व यातून न्याय मिळेल एवढी अपेक्षा व्यक्त करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपण साप्ताहिक व्हॉइस ऑफ मीडिया साप्ताहिक विंगतर्फे एक दिवसीय लाक्षणिक उपोषणासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपस्थित आहोत. लातूर जिल्ह्यातील सर्व पत्रकारांनी या ठिकाणी आल्याबद्दल मी त्यांचे प्रथम आभार व्यक्त करतो. आपल्या मागण्या माहिती व जनसंपर्क महासंचालकाकडून जिल्ह्यातील साप्ताहिक वृत्तपत्रांना विकसित भारत विकसित महाराष्ट्र या स्वरूपाच्या दर्शनी जाहिरात जिल्हा दैनिकाप्रमाणे साप्ताहिक वृत्तपत्रांनी मिळावे यासाठी हे उपोषण आपण केलेलं आहे. आमच्या मागण्या, प्रमुख मागण्या अशा होत्या की विधानसभा निवडणुकीमध्ये दैनिकाप्रमाणे साप्ताहिकांना जाहिराती वितरण करावे, साप्ताहिक वृत्तपत्राची द्विवार्षिक पडताळणी 5 वर्षात करावी, साप्ताहिक वृत्तपत्राच्या जाहिराती दरवाढ करावी, अधिस्वीकृती धारक पत्रकारांना ST महामंडळात परिवारासह सवलत देण्यात यावी, रेल्वे प्रवाशांसाठी अधिस्वीकृती धारकांना 100% सवलत सुरू करावी, पत्रकारांसाठी आरोग्य विमा मोफत उपचारासाठी सवलत देण्यात यावी आणि RNI कडून नवीन नियमावलीनुसार लादण्यात आलेल्या जाचक अटी रद्द करण्यात याव्या, जिल्ह्यातील सर्वसाधारण पत्रकारांना पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत संरक्षण देण्यात यावे, इच्छुक व गरजवंत पत्रकारांना हमखास शस्त्र परवाना देण्यात यावे. कारण आज आपण ज्यावेळेस बी बातमी करण्यासाठी फिरत असतो त्यावेळेस मोठमोठे भ्रष्टाचार ओपन करण्यात साप्ताहिक अग्रेसर राहिलेला आहे. त्यामुळे त्यांना धोका निर्माण होतो. त्यामुळे त्यांना शस्त्र परवानाही मिळणं आवश्यक आहे. सध्या भ्रष्टाचार, खून, फसवणूक अशा गंभीर घटनाकडे जिल्हाधिकारी असो किंवा SP office असो आपल्याला माहिती देण्यास टाळाटाळ करतात. त्यासाठी एक कक्ष निर्माण करावा ह्याही स्वरूपाची मागणी आपण साप्ताहिक संघटनेमार्फत करण्यात आली आहे.
मी वामन पाठक, साप्ताहिक विंगचा प्रदेश सरचिटणीस. आज राज्यामध्ये व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने, साप्ताहिक विंगच्या वतीने साप्ताहिकाच्या आणि पत्रकारांच्या विविध मागण्यासाठी आंदोलन करण्यात येत आहे. त्यामध्ये साप्ताहिकावर होणाऱ्या अन्यायासंदर्भात आवाज उठवण्यासाठी प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन करण्यात आले आहे.